नमस्कार. रियाच्या मदतीने मीराने सत्यजितची भेट घेतलेली असते, पण इकडे मीरा रियाला भेटायला आलेली असते. त्यावेळेला रिया मीराला बोलते, मीरा तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, मलाच कळत नाही काय करावं ते, खरं तर समजतच नाही काय वागावं ते. खरं सांगायचं तर हे कधीच असे वागलेच नाहीत, मुळात हे कधी असे वागूच शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच रिया म्हणते, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही, तू जर का सत्यजितशी जर का नीट बोललीस तर त्याला विचारलंस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, नाही ना, ते काहीच बोलत नाहीत, पण लवकरात लवकर त्यांना जेलमधून बाहेर काढलंच पाहिजे, काहीतरी खूप मोठा प्लॅन रचला गेलाय. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, मीरा तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुझ्यासोबत, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी तुझ्या हाताशी असतील. खरं सांगायचं तर मी स्वतः तुला मदत करेन, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मीरा बोलते, रिया मागच्या वेळेला सुद्धा हे जेलमध्ये अडकले होते तेव्हा तूच मदत केली होतीस, तूच यांना जेलमधून बाहेर काढलं होतंस, आता सुद्धा तूच काहीतरी कर ना रिया, मी तुझे हे उपकार कधीच विसरणार नाही. तेव्हा रिया बोलते, तुला काही एक काळजी करायची गरज नाही, सत्यजितने काहीच केलं नाही याची खात्री मला सुद्धा आहे. म्हणजे तो मोठमोठ्याने ओरडत असेल पण कोणाचा जीव घेणार नाही याची मला खात्री आहे मीरा. तेव्हा मीरा बोलते, thank you so much, तू माझ्या नवऱ्यावरती एवढा विश्वास दाखवलास, पण प्लीज माझ्या नवऱ्याला जेलमधून बाहेर काढ. तेव्हा रिया बोलते, तू काळजी करू नकोस, आज संध्याकाळपर्यंत सत्यजित जेलमधून बाहेर असेल हे तुला रियाचं वचन आहे. तेव्हा मात्र मीराला खूपच बरं वाटतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा खूपच चिडलेली असते. मीरा सत्यजितला म्हणत असते, तुम्ही मला काहीच सांगायचं नाही असंच ठरवलंय का? मुळात तुमचं वागणंच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र तिथे रिया वकिलांना घेऊन आलेली असते. रियाला बघून मीराला खूपच आनंद होतो. मीरा मोठ्याने बोलते, रिया खरंच thank you, तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, आभार मानायची गरज नाही मीरा, मी तुला वचन दिलं होतं ना, आणि म्हणूनच मी हे काम केलंय. मी स्वतः सत्यजितला जेलमधून सोडवण्यासाठी प्रयत्न केले. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेबांना सुद्धा रियाने आणलेल्या वकिलांमुळे सत्यजितला जेलमधून सोडवावं लागतं. शेवटी सत्यजित बाहेर येतो. त्याच वेळेला सत्यजित रियासमोर हात जोडतो आणि रियाला बोलतो, रिया thank you, तुझे आभार कसे मानू तेच मला कळत नाही. त्यावेळेला रिया बोलते, त्याची काही एक गरज नाही, आभार वगैरे मानूच नकोस. खरं सांगायचं तर माझ्यावरती एवढा विश्वास ठेव की पुरे.
खरं सांगू का, मला मला कोणत्याच गोष्टीचा आता विचार करायचा नाही. मी मीराला वचन दिलं होतं की तुला मी या घराबाहेर जेलमधून बाहेर काढेन आणि मी सो काढलंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझे आभार खरंच मानावे तेवढे कमी आहेत. त्यावेळेला लगेच रिया बोलते, जर का आभारच मानायचे असतील तर एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, मी तुझी मैत्रीण नाही असंच समज. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया असं का बोलतेस? त्यावेळेला रिया बोलतेस, सत्यजित आता तुला मी जेलमधून बाहेर सोडवलं जरी असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तुझ्यावरती आरोप आहेस. तू प्लीज तू प्लीज सगळं काही खरं काय ते सांग. तू जर का काही खरं काय ते सांगितलंस तर बरं होईल आणि लवकरात लवकर सगळं काही नीटसुद्धा होईल. तेव्हा मात्र रिया खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मलाच कळत नाही सत्यजित तू असं का वागतोयस. मुळात तू जर का विचार केलास तर बरं होईल सत्यजित, प्लीज विचार कर ना. तेव्हा सत्यजित बोलतो, कसला विचार करू, मला कसलाही विचार करायचा नाही आणि खरं सांगायचं तर विचार करायची आता मला इच्छाच राहिली नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्यावेळेला लगेच रिया बोलते, सत्यजित जे काही आहे ते स्पष्टपणे सांग. एकदा जर का तू स्पष्टपणे सांगितलंस तर मला बरं वाटेल. प्लीज जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, मी काही केलेलं नाही, उलट मला या सर्व प्रकरणात अडकवण्यात आलंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते आणि रिया बोलते, तू जर का काहीच केलं नाहीस तर तू हे सगळं प्रकरण स्वतःवरती का घेतलंस? तेव्हा मात्र रिया गांगरते आणि मोठ्याने बोलते, बोल ना सत्यजित, अरे किती वेळा तुला तेच तेच विचारायचं. तेव्हा सत्यजित सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगतो. तेव्हा मात्र रिया बोलते, हे सगळं काही जाणून बुजून केलेलं आहे. मीरा तुला कळतंय का, तुझ्या नवऱ्याला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा मीरा गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. मीरा मोठ्याने बोलते, पुरे आता तर मला या गोष्टीचा नीट विचार करावाच लागेल. नक्की काय चालू आहे त्याचा विचार करावा लागेल, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र रियाला खूपच राग येतो आणि रिया मोठ्याने बोलते, सत्यजित अरे एवढा सगळा विचार करतोस तू आणि आता मात्र गप्प राहिलास. अरे असं का केलं सत्यजित तू? अरे जरा तरी विचार करायला पाहिजे होतास ना. तू जर का जरा तरी विचार केला असतास तर कदाचित आता या सर्व गोष्टी नीट झाल्या असत्या आणि सगळं काही नीटच झालं असतं.
त्यावेळेला मात्र सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण मुळात मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला मात्र मीरा बोलते, काय करायचं रिया आता, कसं कसं यांना यातून बाहेर काढायचं? त्यावेळेला रिया बोलते, मीरा काही एक घाबरायची गरज नाही. पहिलं आपल्याला हे सिद्ध करावं लागणार आहे की तो माणूस कोण आहे. त्या माणसाने मुद्दामून याला हे सर्व करायला सांगितलंय, त्यामुळे आपण प्लीज त्याचा शोध घेऊया आणि नंतर कसला तो विचार करूया. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, म्हणजे धूमकेतू तुला तो त्या दिवशी माणूस भेटलाच नाही? तेव्हा मीरा बोलते, नाही भेटला ना, म्हणून तर मी तुम्हाला बोलतीये ना, प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही खोटं बोलत नाही आहे. तेव्हा मात्र मीरा खूपच गांगरलेली असते, तिला काय करावं ते सुचत नसतं. मीरा मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टींचा विचार करायची गरजच नाही आणि मला तर या गोष्टीमध्ये पडायचंच नाही, मला फक्त त्या माणसाला शोधून काढायचं आहे. तेव्हा रिया स्वतःशीच बोलते, का कुणास ठाऊक, पण मला माझं मन सांगतंय की यामध्ये काहीतरी माझ्या डॅडचा सुद्धा हात आहे आणि माझ्या डॅडला सुद्धा आता समजावायची गरज आहे. मला आता शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सत्यजित खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. सत्यजित मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता खरंच मला या गोष्टीमध्ये काहीच बोलण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र सत्यजित काहीच उत्तर देत नाही आणि त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नाही. त्यावेळेला मात्र खूपच मोठ्याने सत्यजित बोलतो, जाऊ दे ना मीरा, मुळात या गोष्टीचा विचार करायची मलाच गरज वाटत नाही. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते आणि मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता लवकरात लवकर त्या माणसाला शोधून काढणं हेच आपलं काम. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मीरा त्या माणसाला शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.